लोकशाहीचा कणा आहे मतदान, असे प्रतिपादन भगूर येथील तलाठी दीपाली धनगर यांनी भगूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी महिला बचत गट मेळावा जनजागृती अभियान प्रसंगी केले. भगूर नगर परिषद भगूर राष्ट्रीय मतदान जनजागृती अभियान मतदान जनजागृती लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस नाशिक लोकसभा मतदारसंघ उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा अंतर्गत भगूर नगर परिषद मुख्य अधिकारी सुवर्णा दखणे यांच्या मार्गदर्शनाखाली भगूर नगर परिषद व महिला बचत गट यांच्यातर्फे मतदान जनजागृती मेळावा भरवण्यात आला. या प्रसंगी बचत गटाच्या सहाशे महिला उपस्थित होत्या. सदर मेळाव्याच्या माध्यमातून भगूर शहरातील नागरिकांमध्ये मतदान जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. भगूर नगर परिषद मुख्य अधिकारी सुवर्णा दखणे यांच्या मार्फत असे आवाहन करण्यात आले की लोकशाहीच्या निवडणूक उत्सवात सर्व मतदार नागरिकांनी मतदान करून सहभाग नोंदवा. संविधानाने दिलेली कर्तव्याची अंमलबजावणी करावी. मतदारांनी मतदान करण्याची शपथ घेऊन लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचा निर्धार करावा व मतदारांनी निवडणुकीत जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग नोंदवावा. प्रत्येक निवडणुकीत मतदान करून आपल्या मतदान कर्तव्याची अंमलबजावणी करावी. वीस मे रोजी मतदान करून आपला हक्क बजावा.
मी ह्या लोकशाहीचा भाग होणार, मी मतदान करणार आणि माझ्या घरात जेवढेही मतदार आहेत, जेवढे जे मतदान करण्यासाठी कॅपेबल आहेत त्या सगळ्यांना मी मतदान करायला प्रोत्साहित करणार. माफक आणि कमी शब्दामध्ये मी तुम्हाला विनम्र कळकळीचं आवाहन करते माझ्या महसूल प्रशासनाच्या वतीने आणि भगूर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने की येत्या वीस तारखेला तुम्ही एक राष्ट्रीय सण साजरा करण्याचे भागीदार व्हा.
सदर मेळाव्यास भगूर नगर परिषद कार्यालय अध्यक्ष पल्लवी सूर्यवंशी यांचे सहकार्य लाभले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरख भालके यांनी केले तर आभार प्रदर्शन चित्रा भोरे यांनी केले.
आता आपण बघतो भारतामध्ये निवडणुका होतात, लोकसभा, विधानसभा, नगर परिषद असे निवडणुकींचे विविध टप्पे आहेत. आणि आज वीस मे रोजी जे मतदान होणार आहे नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी, तर ते लोकसभेचं मतदान आहे. तर आपण अठराव्या लोकसभेमध्ये हे केलेलं आहे, तर या अठराव्या लोकसभेसाठी भरभरून मतदान झालं पाहिजे म्हणून आपण हा जनजागृती मेळावा घेत आहोत.
आपला एक नागरिक किंवा आपला एक नियुक्ता म्हणून आपण त्याला एक मतदान देतो आणि तो आपली प्रत्येक मांडणी आपली दिल्लीपर्यंत पोहोचवतो. म्हणजे कोण, तर ज्या आपण खासदाराला मतदान करू, जो आपण खासदार म्हणून निवडणूक निवडून देऊ, तर तो आपल्या दिल्लीमध्ये मत मांडेल, आपल्या नागरिकांचं मत मांडेल की माझ्या भोवतालच्या नागरिकांसाठी या या गरजा आवश्यक आहे आणि तो तिथे मत मांडेल. तर असं हे केंद्र शासनाचं, केंद्रामध्ये खासदार निवडून दिला जातो.
या प्रसंगी भगूर नगर परिषद अभियंता सिद्धेश्वर मुळे, बचत गट प्रकल्प अधिकारी चित्रा भवरे, कर अधिकारी मोहन गायकवाड, लेखा परीक्षक सोमनाथ देवकाते, लेखपाल निखिल हांडोरे, मिळकत विभाग शाकीर शेख, शहर समन्वयक गोरख भालके, दिलीप वाघ आदी उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, भगूर.